नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं.
ग्रामविकास विभाग व पंचायत राज्य विभाग, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद Parbhani व वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने मिनी सरस प्रदर्शन दोन हजार पंचवीस विभागीय व जिल्हास्तरीय सर सरस प्रदर्शन विक्री, मिनी सरस ग्रामीण सृजनशीलतेचे भव्य प्रदर्शन, ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांच्या कर्तृत्वाने व कौशल्याचे आणि उत्पादित मालांचे प्रदर्शन व विक्री, खाद्यपदार्थ, मसाले, ग्रामीण कलाकुसर आणि अजून खूप काही.
पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Parbhani news.
दिनांक अठ्ठावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, शेतकरी भवन मैदान परिसर, काळी कमान, परभणी. प्रदर्शन वेळ सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. दररोज रात्री सात ते दहा सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी. यासाठी परभणी न्यूजच्या वतीने सरस प्रदर्शनात आलेल्या बचत गटांच्या महिलांच्या ज्या वस्तू विक्रीसाठी आलेल्या आहेत त्या स्वतः त्यांनी बनवलेल्या आहेत, त्यांचा घेतलेला हा लेखाजोखा.
घरगुती आहे, ह्याला मसाला वापरलेला. ह्याच्यात कोणतं केमिकल नाही, काही नाही आहे. ह्याला आहे का नाही आंब्याचं लोणचं आहे, आंब्याचं लोणचं आहे, लिंबाचं लोणचं आहे, मिरचीचं लोणचं.
समोर या.
पारंपरिक पद्धतीनं आम्ही शेवई बनवलेली आहे खिरीसाठी, ती एक नंबर आहे. आणि जात्यावरच्या पारंपरिक पद्धतीनं आम्ही तुरीची डाळ बनवलेली आहे, त्यामुळं आपल्याला शरीराला ॲसिडिटी होत नाही, त्याचे कोणते इफेक्ट होणार नाहीत. नंतर आम्ही बाजरी, गावरान बाजरीपासून खारोडी बनवलेली आहे.
हम्म.
तसेच घरी बनवलेले पापड पण आहे.
आणि हां, घरी बनवलेले उडीद आणि मुगी मूगची डाळ वापरून पापड बनवलेले आहे. व आमच्या ताईने हातानं ज्वेलरी बनवलेली आहे, बेंटेक्स ज्वेलरी.
दाखवा ती. हे काय म्हणजे कोणती आहे कशा उपयोग काय?
हे कोल्हापुरी दागिने आहे सर,
इथंच यायला वाटत आहे.
हा
मोत्यापासून बनवलेले आहे.
हा
हे मोती आणि हे धागा वापरलेला आहे.
अच्छा. अजून जे दुसरं प्रोडक्ट दिसतात तर ते काय?
हे
ही डाळ आहे.
ही डाळ आहे सर, पारंपरिक पद्धतीनं बनवलेली आम्ही. काळ्या तुरीची डाळ आहे, जात्यावर बनवली, त्यापासून ॲसिडिटी होत नाही खाल्ल्यानंतर.
हम्म.
ही आमची शेवाई आहे सर. ही शेवई आमची घरीच बनवलेली आहे, एक नंबर आहे, खिरीसाठी योग्य आहे ती.
हम्म.
पारंपरिक पद्धतीनंच आमचे सगळे प्रोडक्ट बनवलेले.
तरी आपण हा आज या बच या उमेदच्या याच्यामध्ये शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. आजचा दुसरा दिवस आहे, कसा आहे आपला प्रतिसाद, कसा आहे?
आम्हाला प्रतिसाद परभणीकरांचा खूप छान आहे. आणि
वर्षाला आपण ज्या अशा बचत गटाच्या माध्यमातून जे शिबिरात भाग घेतात, किती उत्पन्न येते आपलं?
आम्हाला सेल्स होतो सर, रोजचा.
चार ते पाच हजार रुपयाचा.
हां, आणि आपण म्हणजे असं स्वतंत्रपणे विकता का?
अ, हो, आम्हाला जशी ऑर्डर येईल तसं आम्ही देतो, आमच्या महिला समूहाच्या बनवून देतो.
हां, स्वतंत्र.
थोडंसं नाव सांग.
सर्व मै माझं नाव अयोध्या रामजी ताटे. आम्ही सर्व महिला एकत्र मिळून काम करतो ह्याच्यावर.
हम्म.
हां.
काय काय प्रोडक्ट बनवतात?
आम्ही लोणचे, आंब्याचं लोणचं, लिंबाचं, अं, मिरचीचं लोणचं आहे, पापड आहे, शेवया आहे, तूर डाळ आहे.
हम्म.
काळ्या तुरीची डाळ चांगली आहे, पित्त हे होत नाही ह्या डाळीपासून.
अच्छा.
ज्वेलरी आहे, ही पण खूप गॅरंटीड आहे. असं महिलांना देण्यासाठी गॅरंटी दिल्यावर घेतात महिलांची.
अच्छा, काय प्राईज असते त्याची?
हिची आहे शंभर रुपये प्राईस, एक एक पीस.
एक एक पीस. काय नेमकं वाटेमध्ये?
मंगळसूत्र आहे.
अच्छा, मंगळसूत्र.
नवीन डिझाईन डिझाईनमध्ये
मार्केट में जाता तो तुम्हारा बिजनेस बढ़ जाता, उससे हो जाता सब.
कैसा बोलो पहले.
पहले तुम्हारा नाम बोलने का और बचत गट का नाम बोलने का.
हम आपको बोलते.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आज या उमेद स्वयंसहायता महिला बटक स्वयंसहायताच्या वतीनं या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये हे चार दिवसाचं शिबिर अ, ठेवलेलं आहे आणि ज्या बचत गटाच्या महिला आहेत, स्वयंसहायता समूहाच्या महिला आहेत, त्यांनी आपल्या स्व हातानं बनवून या ठिकाणी जे पदार्थ बनवलेले आहेत, अ, आज आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. या ठिकाणी हा चार दिवस चाललेला बचत गटाचा कार्यक्रम आजचा हा दुसरा दिवस असून आपल्यासोबत हिना कौसर बकस पठाण, राहणार बडवणी, तालुका गंगाखेड येथील यांचा अ, स्वयंसहायता बट बचत गट आहे मोहिउद्दीन अ, स्वयंसहायता समूह. तर त्यांनी कोहिनूर मसाला हा तयार केलेला आहे आणि स्वतः त्यांनी मसाल्याचे जे अ, वस्तू असतात त्या त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हातानं तयार करून या ठिकाणी या अ, चार दिवसाच्या शिबिरामध्ये आणलेल्या आहेत. आपल्यासोबत हिना कौसर आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
बकश पठान है. हम रहने वाले बड़वनी के और हमारे गट का नाम है स्वयं मोहिउद्दीन स्वयं सहायता समूह, गांव बड़वनी, तालुका गंगाखेड़, जिला परभणी. हम हमारा कच्चे मसाले का बिजनेस है, उसको सपोर्ट देते हुए हमने आजकल की महिला जो रेडीमेड मसाले यूज़ करती है, उनके मदद के लिए हमने कोहिनूर मसाले ऐसा ब्रांड शुरू किया है, जिसके अंदर बहुत से अलग अलग प्रकार के मसाले हैं, जैसा काला मसाला, ग्रेवी मसाला, गरम मसाला, बिरयानी मसाला, ये सब बनाए हैं हमने.
हाँ, इसमें बोले तो क्या टेस्ट है, कैसे?
हाँ हाँ, इसमें जैसा कि कुछ लोगों को बिरयानी में क्या डालना है, कैसे बनाना है, ये नहीं इतना एडजस्टमेंट नहीं लगता है, इसलिए हमने स्पेशल बिरयानी मसाला बनाया है ताकि लोगों को टेस्ट और वो स्वाद जो उन्होंने बाहर चाहते हैं आना, जो होटल में मिलता है टेस्ट, ऐसा टेस्ट हाथ में बनना, अपने घर में बनना बोल के, इसलिए हमने स्पेशल बिरयानी मसाला बनाया है।
हाँ, क्या क्या उसमें क्या क्या चीज़ आपने अ, खोलो ना उसको, ऐसा खोल के बताओ एक एक, इसमें क्या क्या चीज़ डाले वाले हैं, ये निकालो, ऊपर निकालो, ऐसा एक एक बताओ.
उसमें इंग्रेडिएंट उसका इसमें इसमें हाँ, इसमें बहुत ये इसमें बताने के लिए कुछ नहीं है।
हाँ,
ये गरम ऐसा मसाला उसको आपको सिर्फ डाल के तैयार करना है बिरयानी। इसके अंदर कोई भी चीज़ आपको एक्स्ट्रा नहीं डालना है। इसमें कस्तूरी मेथी जैसा बहुत पूरे गरम मसाले और उसके अंदर दो तीन ये आइटम जो ऐड किए हैं, जो अक्सर लोग नहीं करते, जिससे बिरयानी का टेस्ट बढ़ता है, वो एक्स्ट्रा आइटम डालकर इसको एकदम अच्छे से तैयार किया हुआ है।
इधर आ जाओ मामू. हाँ,
आप वो सिर्फ इस मसाले से ही आपकी एकदम बेहतरीन बिरयानी बना सकते हैं।
हिना कौसर बकस पठाण ह्या होत्या आणि त्यांनी स्वतःच्या हातानं हे मसाले, कोहिनूर मसाला तयार केलेला आहे आणि तो आज या अ, उमेदच्या अ, सम मेळाव्यामध्ये आणलेला आहे. हा मेळावा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये चालू असून हा चार दिवस चालणार आहे आणि या मसाल्यापासून जी बिर्याणीला टेस्ट येते त्या बिर्याणी बनवलेल्या महिलासुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगतात बघू.
मेरा नाम अनीसा अहमद पठान है.
अच्छा, हां.
मैं बड़ोनी से आई हुई है और मेरा मसाला कोहिनूर मसाला है और उससे मैं बिरयानी बनाती हूँ. उसका टेस्ट बहुत अच्छा है और मैं जानकारी के लिए ये यूज़ करो ये कोहिनूर मसाला और इसका टेस्ट बहुत अच्छा है.
गेल्या दोन तासापासून आम्ही इथे आहोत. मोगलाई धमाल पाहिली, छान वाटलं. प्रत्येक स्टॉलला भेट दिली आणि हे लक्षात आलं की ग्रामीण भागातून ज्या महिला आलेल्या आहेत त्यांनी आपल्या कलेतून, आपल्या मेहनतीतून वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळे स्टॉल्स इथे उपलब्ध आहेत. ते केवळ स्टॉल्स नाहीत तर गावरानी मेवा ज्याला म्हणू आणि ग्रामीण भागातला आस्वाद आम्हाला आला. आम्ही मुद्दामहून घरी न जेवता आज इथे आलेलो आहोत. माझ्यासमवेत माझे काही मित्र आहेत, प्राध्यापक मंडळी आहेत, त्यांनीही या सर्व गोष्टीचा आनंद आणि आस्वाद घेतला. खरं तर महाराष्ट्र शासनाचं कौतुक करायला हवं की आपण उमेदच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना एक छान संधी देत आहात, वेगवेगळ्या वाटा त्यांना देत आहात, जेणेकरून बचत गट हे आर्थिकरित्या सबल होतील, त्यांचं सबलीकरण होईल आणि परभणीकरांना या सर्व गोष्टीचा आस्वाद घेता येईल. इथे आल्यानंतर आम्हाला कुठलाही त्रास झाला नाही, अडचण आली नाही किंवा बाधा निर्माण झाली नाही आमचा आनंद घेण्यात. नक्कीच मी परभणीकरांना आग्रह धरतो, विनंती करतो की सर्वांनी आपल्या कुटुंबासोबत इथे यावं आणि या सर्व गोष्टींचा आस्वाद, आनंद आपण घ्यावा. जे पदार्थ चांगले झालेले आहेत त्याचं कौतुक करावं आणि अशा रीतीनं या मकर संक्रांतीचा सोहळा सर्वांनी साजरा करावा. धन्यवाद उमेद, धन्यवाद महाराष्ट्र शासन.
धन्यवाद. नंतर दाखवूया सगळ्या.
आमचे वायको सर जे बोलले ते सगळ्यांचं मत आहे, नव्हे सर्व परभणीचं मत आहे.
खरंच सुंदर भाकरी अतिशय सुंदर होती आणि जो फार जुना पदार्थ आहे त्याचं नाव काय, मासुडी वड्या. वड्या या फक्त पाथरी तालुक्यातच भेटतात खऱ्या अर्थानं आणि त्या जुन्या आहेत.
हम्म.
त्यांनी इतक्या सुंदर मासोळी वड्या केल्या, त्याची टेस्ट अप्रतिम होती. असं वाटलं की खेड्यागावात आपण ते खात आहोत आणि त्यांनी दिलेलं जे प्रेमानं होतं, हे सगळेच लोक इतके आपुलकीने इथं प्रेमानं दिलेत, त्याचा जास्त आनंद आहे आणि त्यांनी आम- त्याचा आम्ही आनंद या ठिकाणी घेतलेला आहे. धन्यवाद महाराष्ट्र शासनाचे.
धन्यवाद.
दाखवा, हे दाखवा.
नाही, हे उलट सांगता येईल नाही वडा हे खमंग सगळं.
हो साईड साहेब.
तसं ना आम्ही खास अ, दोन परफॉर्मन्स पाहायला आलो होतो आणि दोन्ही परफॉर्मन्स बघितल्यानंतर हास्याचे जे काही फवारे तुषार उडाले, त्यामुळे तर पोटातून खळाळून तर हसलोच आम्ही. पण इ- इथं जित आलो तर एक आकर्षिक म्हणजे आकर्षण करणारा म्हणा किंवा मला आकर्षित करणारा अस्सल गावरान चवीचा सुगंध येत होता. तर त्या सुगंधाच्या याने आम्ही आलो तर इथे इतके सुंदर खमंग पदार्थ पाहायला मिळाले की त्या प्रत्येक पदार्थाला एक गावरान चव आहे की ज्या चवीसाठी आम्ही शहरातले नेहमी आसुसलेले असतो. इथं जो मुगाचा वडा घेतला किंवा हे पालकाचं थालीपीठ घेतलं, त्याच्यामध्ये अ, जे काही त्यांनी अ, पदार्थ टाकले, घटक पदार्थ, ते तर एकदम हेल्दी तर आहेतच, पण चवदार आहेत, त्यामुळे खूप मजा आली. आणि बाकी उमेद अभियान आणि अ, ह्या सगळ्या महिला बचत ग जो महिलांचा बचत गट आहे त्यांच्यासाठी जे व्यासपीठ अ, तयार केलं ते एकदम उत्कृष्ट आहे. प्रत्येक महिलांच्या चेहऱ्यावर समाधान दिसते की त्यांनी जो काही पदार्थ केला तर त्याची चव इथे येणारा प्रत्येक जण छान प्रकारे घेऊ शकतो आणि त्याही महिला समाधानी आहेत. खूप छान.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.